नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग बघा या ठिकाणी शिपाई या पदाकरिता आपण अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न बघा हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारतीय मुद्रांक बघा कायदा लागू झाल्यानंतर महाराष्ट्राने बघा स्वतःचा मुद्रांक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू केला? बघा भारतीय मुद्रांक कायदा बघा लागू झाल्यानंतर महाराष्ट्राने बघा स्वतःचा मुद्रांक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा सी राहील, सन एकोणीसशे साठ या वर्षी बघा महाराष्ट्राने स्वतःचा मुद्रांक कायदा हा लागू केला होता. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मुद्रांक बघा शुल्क निश्चित करताना खालीलपैकी कोणत्या बघा निकषाचा बघा विचार केला जातो? बघा मुद्रांक शुल्क निश्चित करताना खालीलपैकी कोणत्या बघा निकषाचा बघा विचार केला जातो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, दस्तऐवजाची किंमत या ठिकाणी या निकषाचा बघा विचार हा केला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी बघा कोणत्या एका करारासाठी सर्वात कमी मुद्रांक शुल्क लागते? बघा खालीलपैकी कोणत्या एका बघा करारासाठी सर्वात कमी मुद्रांक शुल्क लागते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, वसीयत बघा या करारासाठी बघा सर्वात कमी मुद्रांक शुल्क लागते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, नोंदणीसाठी बघा दस्तऐवज सादर करताना एकूण किती मूळ प्रती लागतात? बघा नोंदणीसाठी बघा दस्तऐवज सादर करताना एकूण किती मूळ प्रती लागतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील. बघा नोंदणीसाठी बघा दस्तऐवज बघा सादर करताना एकूण बघा मूळ प्रती या ठिकाणी एक लागते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, नोंदणी केल्यानंतर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा दस्तऐवज मिळतो? बघा नोंदणी केल्यानंतर पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा दस्तऐवज मिळतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा बी राहील, नोंदणी बघा केल्यानंतर या ठिकाणी नोंदणी करत दस्तऐवज या प्रकारचा या ठिकाणी दस्तऐवज हा मिळत असतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, दस्तऐवज बघा नोंदविताना एकूण बघा किती साक्षीदाराची बघा प्रत्यक्ष उपस्थिती ही बंधनकारक आहे. बघा दस्तऐवज बघा नोंदविताना एकूण बघा किती साक्षीदाराची बघा प्रत्यक्ष उपस्थिती या ठिकाणी बंधनकारक आहे. बघा या ठिकाणी दोन बघा या ठिकाणी साक्षीदार प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थिती या ठिकाणी ही बंधनकारक असते.
प्रश्न क्रमांक सातवा बघा, ई स्टॅम्पिंगसाठी बघा महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती कंपनी ही नेमली? बघा ई स्टॅम्पिंग बघा या ठिकाणी बघा ई स्टॅम्पिंगसाठी बघा महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणत्या प्रकारची कंपनी ही नेमलेली आहे? बघा एन एस डी एल या ठिकाणी या प्रकारची कंपनी ही नेमलेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मुद्रांक शुल्क बघा भरल्याचे बघा खालीलपैकी कोणते पुरावे हे ग्राह्य या ठिकाणी धरले? बघा मुद्रांक शुल्क बघा भरल्याचे खालीलपैकी कोणते पुरावे या ठिकाणी ग्राह्य या ठिकाणी धरले जातात? बघा चलन असेल, स्टॅम्प पेपर असेल, ई स्टॅम्पिंग या ठिकाणी प्रमाणपत्र असेल, वरीलपैकी सर्व या ठिकाणी पुरावे या ठिकाणी ग्राह्य हे धरले जातात. प्रश्न क्रमांक नववा बघा, वसीयत बघा नोंदवली नसली तर ती वैध असते का? बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, वसीयत नोंदवली नसली तरी ती वैध असते का? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, तर या ठिकाणी वैध असते हो या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, खालीलपैकी बघा कोणता करार हा नोंदणीसाठी बघा ऐच्छिक करार आहे? बघा खालीलपैकी कोणता बघा हा करार नोंदणीसाठी या ठिकाणी ऐच्छिक करार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील, वसीयत बघा हा करार नोंदणीसाठी या ठिकाणी ऐच्छिक करार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे या ठिकाणी बघा नोंदणी व मुद्रांक विभाग बघा आपल्याकडे बघा या ठिकाणी अतिसंभाव्य बघा पाच हजार प्रश्नसंग्रह असलेलं एक ई बुक आहे, त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच या ठिकाणी बघा हे पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला सर्व I M P P D F बघा एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले बघा सर्व प्रश्न बघा हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, मुद्रांक बघा शुल्क भरताना खालीलपैकी काय बंधनकारक असते? बघा मुद्रांक बघा शुल्क भरताना खालीलपैकी काय बंधनकारक असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा डी राहील, सर्व बघा या ठिकाणी पर्याय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा चलन क्रमांक असेल, बँक चलन असेल, ई स्टॅम्पिंग I D असेल, बघा या ठिकाणी सर्व बघा पर्याय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, विक्री बघा करार नोंदवण्यासाठी खालीलपैकी कोणती गोष्ट ही खूप महत्त्वाची असते? बघा विक्री करार नोंद बघा नोंदणीसाठी बघा खालीलपैकी कोणती गोष्ट ही खूप महत्त्वाची असते? बघा वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, भारतामध्ये बघा स्टॅम्प ड्युटीचा प्रकार खालीलपैकी कोणता? बघा भारतामध्ये विचारले स्टॅम्प ड्युटीचा प्रकार खालीलपैकी कोणता प्रकार आहे? बघा या ठिकाणी वरीलपैकी दोन न्यायालयीन आणि या ठिकाणी आणि गैर न्यायालयीन म्हणजे ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दस्तऐवज बघा नोंदणीची मुदत संपल्यानंतर खालीलपैकी काय करावे लागते? बघा दस्तऐवज नोंदणीची बघा मुदत संपल्यानंतर खालीलपैकी काय करावे लागते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, विलंब नोंदणीसाठी अर्ज करावा लागतो. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा बघा खालीलपैकी कोणता बघा मुद्रांक दस्तऐवजाला नॉन ज्युडिकल स्टॅम्प असे म्हणतात? बघा खालीलपैकी कोणत्या मुद्रांक दस्तऐवजाला नॉन ज्युडिकल स्टॅम्प या ठिकाणी असे म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी बघा विक्री गहाण भाडे दस्तऐवजाचे स्टाम्प. बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी या ठिकाणी नॉन ज्युडिकल या ठिकाणी स्टॅम्प आहेत. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, नोंदणी कायदा सन एकोणीसशे आठशे कलम पस्तीस खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेबद्दल सांगते? बघा नोंदणी कायदा सन एकोणीसशे बघा आठशे कलम पस्तीस बघा सन एकोणीसशे बघा सन एकोणीसशे आठच्या बघा नोंदणी बघा या ठिकाणी कायद्यानुसार कलम पस्तीस बघा या ठिकाणी काय सांगते? बघा कलम पस्तीस बघा या ठिकाणी दस्तऐवजाची तपासणी या ठिकाणी या ठिकाणी या प्रक्रियेबद्दल सांगते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वात प्रथम नोंदणी कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू? बघा भारतामध्ये बघा सर्वात प्रथम बघा नोंदणी कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, सन अठराशे बघा चौ बघा सन अठराशे चौसष्ट बघा या वर्षी बघा भारतामध्ये सर्वात प्रथम नोंदणी कायदा हा लागू झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणीकृत बघा नोंदणीकृत दस्तऐवज खालील किती वर्षासाठी सुरक्षित ठेवले जातात? नोंदणीकृत दस्तऐवज खालीलपैकी किती वर्षांसाठी सुरक्षित हे ठेवले जातात? बघा या ठिकाणी अनिश्चित काळ. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा हे सर्व प्रश्न बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे बघा हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा प्रश्न क्रमांक एकवीस बघा, भारतामध्ये बघा ई स्टॅम्पिंग बघा ही प्रणाली खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली? बघा भारतामध्ये विचारले ई स्टॅम्पिंग बघा ही प्रणाली खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली होती? बघा सन दोन हजार आठ पासून बघा भारतामध्ये ई स्टॅम्पिंग बघा प्रणाली या ठिकाणी सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा स्टॅम्प ड्युटीचं नियंत्रण खालीलपैकी कोण करते? बघा महाराष्ट्रामध्ये विचारले स्टॅम्प ड्युटीचे बघा नियंत्रण खालीलपैकी कोण करते? बघा नोंदणी महासंचालक बघा महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी स्टॅम्प ड्युटीचं या ठिकाणी नियंत्रण हे करत असतात. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, खालीलपैकी कोणत्या दस्तऐवजावर मुद्रांक शुल्क लागू होत नाही? बघा खालीलपैकी कोणत्या एका दस्तऐवजावर मुद्रांक शुल्क या ठिकाणी लागू हे होत नाही? बघा वसीयत बघा या ठिकाणी या मुद्रांक या ठिकाणी शुल्कावर या ठिकाणी वसीयत या ठिकाणी बघा मुद्रांक शुल्क या ठिकाणी लागू होत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन बघा अंतर्गत इंडेक्स I I बघा इंडेक्स सेकंड म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन अंतर्गत इंडेक्स बघा सेकंड म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन अंतर्गत बघा इंडेक्स सेकंड म्हणजेच दस्तऐवजाची माहिती असलेला नमुना ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दस्तऐवज बघा नोंदवण्याची अंतिम मुदत खालीलपैकी काय असते? बघा दस्तऐवज नोंदवण्याची बघा अंतिम मुदत खालीलपैकी काय असते? बघा चार महिने या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुद्रांक शुल्क कायदा खालीलपैकी कोणत्या कायद्याने नियंत्रित आहे? बघा मुद्रांक बघा शुल्क बघा खालीलपैकी कोणत्या एका कायद्याने या ठिकाणी नियंत्रित आहे? बघा भारतीय मुद्रांक कायदा सन अठराशे नव्याण्णव बघा या कायद्याने मुद्रांक शुल्क या ठिकाणी नियंत्रित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणीकृत बघा दस्तऐवजासाठी लागणारा प्राथमिक पुरावा खालीलपैकी कोणता असतो? बघा नोंदणीकृत बघा दस्त या ठिकाणी ऐवजासाठी बघा लागणारा प्राथमिक पुरावा खालीलपैकी कोणता असतो? बघा प्राथमिक पुरावा म्हणजे या ठिकाणी मुद्रांकित दस्तऐवज या ठिकाणी या ठिकाणी हा प्राथमिक पुरावा असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ई स्टॅम्पिंगमध्ये बघा स्टॅम्प पेपर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मिळतो? बघा ई स्टॅम्पिंगमध्ये बघा स्टॅम्प पेपर बघा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी मिळतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील, प्रमाणित बघा केंद्रावर या ठिकाणी ई स्टॅम्पिंग बघा या ठिकाणी स्टॅम्प या ठिकाणी पेपर मिळतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दस्तऐवज नोंदणी करताना खालीलपैकी कोणत्या ओळखीच्या पुराव्याची गरज असते? बघा दस्तऐवज बघा नोंदणी करताना खालीलपैकी कोणत्या पुराव्याची गरज असते? बघा या ठिकाणी आधार कार्ड असेल, विजेचं बिल असेल, पत्त्याचा पुरावा असेल, वरीलपैकी सर्व या ठिकाणी पुराव्याची गरज असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणी विभागाचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? बघा नोंदणी विभागाचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा सी राहील, नोंदणी व मुद्र बघा नोंदणी व मुद्रांक आयुक्त बघा या ठिकाणी नोंदणी विभागाचे या ठिकाणी प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमिनीच्या विक्री करारामध्ये मुद्रांक शुल्क खालीलपैकी कोण भरतो? बघा जमिनीच्या बघा विक्री करारामध्ये मुद्रांक शुल्क खालीलपैकी कोण भरतो? बघा खरीददार या ठिकाणी या ठिकाणी मुद्रांक शुल्क हा भरत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या प्रकरणामध्ये किमान मुद्रांक शुल्क लागतो? बघा खालीलपैकी कोणत्या एका प्रकरणामध्ये बघा या ठिकाणी किमान मुद्रांक शुल्क लागते? बघा वसीयत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणी कायद्याचं बघा कलम सतरा हे खालीलपैकी काय सांगते? बघा नोंदणी कायद्याचं कलम सतरा बघा हे खालीलपैकी काय सांगते?
बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, बंधनकारक नोंदणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दस्तऐवज नोंदणीसाठी बघा खालीलपैकी कोणती भाषा वापरणे या ठिकाणी आवश्यक असते? बघा, दस्तऐवज बघा नोंदणीसाठी बघा खालीलपैकी कोणती भाषा वापरणे आवश्यक असते? तर बघा, प्रादेशिक भाषा किंवा इंग्रजी भाषा या ठिकाणी दस्तऐवज बघा नोंदणीसाठी भाषा या ठिकाणी वापरणे आवश्यक असते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नोंदणी करताना खालीलपैकी कोणत्या एका गोष्टीची पडताळणी या ठिकाणी केली जाते? बघा, या ठिकाणी बघा बघा वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑक्टोबर ते फेब्रुवारी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणत्या प्रकारचा ऋतू असतो? बघा, ऑक्टोबर ते फेब्रुवारी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता ऋतू असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ऑक्टोबर ते बघा फेब्रुवारी या ठिकाणी बघा या ठिकाणी हिवाळा हा ऋतू असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात अधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, गडचिरोली बघा या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त या ठिकाणी वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा? बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, सन एकोणीसशे बहात्तर या ठिकाणी या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तानसा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, तानसा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तानसा बघा हे अभयारण्य ठाणे या जिल्ह्यामधले या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिलेमेनाइट बघा या नावाचं खनिज खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळते? बघा, सिलेमेनाइट बघा या नावाचं बघा एक खनिज आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये बघा या ठिकाणी प्रामुख्याने हे खनिज आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र खादी व ग्राम उद्योग महामंडळ यांचं मुख्यालय बघा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्र खादी व ग्राम उद्योग महामंडळ यांचं मुख्यालय बघा मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोहगाव हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, लोहगाव हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, लोहगाव हे विमानतळ पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित वने या वनामध्ये खालीलपैकी किती सेमीपर्यंत पाऊस पडतो? बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित वने या वनामध्ये बघा प्रामुख्याने दोनशे सेमीपेक्षा ठिकाणी अधिक पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. सन दोन हजार चौदा या वर्षी बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा जळगाव या ठिकाणी बघा तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भिवपुरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भिवपुरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा रायगड या जिल्ह्यामध्ये बघा भिवपुरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बल्लारपूर हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बल्लारपूर हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा बल्लारपूर बघा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलाम ही आदिवासी जमात बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कोलाम ही आदिवासी जमात बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कोलाम बघा ही आदिवासी जमात बघा प्रामुख्याने यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांचं मुख्यालय बघा नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात कमी लोकसंख्येची घनता खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बघा महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी लोकसंख्येची सर्वात कमी घनता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा पवनार बघा हा आश्रम वर्धा या जिल्ह्यामधला तो आश्रम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले दुसऱ्या क्रमांकाचं बघा सर्वोच्च शिखर बघा साल्हेर हे शिखर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर आहे, तर साल्हेर हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा साल्हेर बघा हे शिखर तर या ठिकाणी नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामधलं बघा थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वात उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा नंदुरबार बघा हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामधला बघा सर्वात उत्तरेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तंबाखूमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचं रसायन असते? बघा तंबाखूमध्ये बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारचं रसायन असते? बघा तंबाखूमध्ये बघा विषारी रसायन म्हणजेच निकोटीन बघा हे तंबाखूमधल्या या ठिकाणी विषारी रसायन असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह म्हणजेच खालीलपैकी कोणता ग्रह होय?
बघा गुरु बघा हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात मोठा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पडतो? बघा भारतामध्ये विचारले सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पडतो? बघा मेघालय बघा या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त हा पाऊस पडत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा पंचवीस जानेवारी या दिवशी बघा राष्ट्रीय मतदार दिवस असतो. प्रश्न क्रमांक साठ बघा, भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून होतो? बघा भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग बघा शिपाई या पदासाठी बघा आपल्याकडे अतिसंभाव्य बघा या ठिकाणी पाच हजार प्रश्नसंग्रह असलेलं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व I M P P D F हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न बघा हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.